टाका सरपंचाविरुद्ध अविश्वास ठराव मंजूर. भिवापूर तालुका प्रतिनिधी. पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या टाका ग्रामपंचायतीच्या सरपंच वीना बडवाईक यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला. हा ठराव मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या विशेष सभेत पारित झाला. टाका ग्रामपंचायतमध्ये भाजप समर्थित वीना बडवाईक सरपंच म्हणून कार्यरत होत्या. 8 सदस्य ग्रामपंचायतीमध्ये एक सरपंच व 7 सदस्य असून त्यापैकी 5 सदस्य भाजप समर्थित तर 2 सदस्य काँग्रेस समर्थित होते. ग्रामपंचायतीतील 6 सदस्यांनी सरपंच बडवाईक यांच्यावर नागरिकांची कामे न करणे, सदस्यांना विश्वासात न घेणे, विकास कामांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मनमानी करणे तसेच ठरावांची अंमलबजावणी टाळणे अशा गंभीर आरोपांसह तहसीलदाराकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार विशेष सभेची मागणीसुद्धा करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर आज दुपारी 12 वाजता टाका ग्रामपंचायत कार्यालयात तहसीलदार बाबासाहेब टेळे यांच्या उपस्थितीत विशेष सभा घेण्यात आली. यावेळी सरपंच वीना बडवाईक, उपसरपंच त्र्यंबक उमक तसेच सदस्य सचिन धारगावे, नितेश राऊत, माया गेडाम, रंजना बोरकर, अलका डडमल व शारदा शिवरकर उपस्थित होते. सभेत मतदान झाल्यावर 7 सदस्यांनी सरपंच बडवाईक यांच्या विरोधात मतदान केले. त्यांना केवळ स्वतःचे एकच मत मिळाल्याने अविश्वास ठराव बहुमताने मंजूर झाल्याचे तहसीलदार टेळे यांनी जाहीर केले. नागपूर ग्रामीण भागातील अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आमचा Nagpur Gramin news YouTube channel subscribe करा.